नमस्कार मंडळी, उन्हाळी वाळवणामध्ये आपण आज कुरडई बघणार आहोत. कुरडई एक किलोची असो किंवा पन्नास किलोची किंवा पाच किलोची असो, ती धुवायची, ती गाळायची, मग ती बनवायची खूप मोठी प्रोसेस असते. पण धुवायला म्हटलं का खूप वेळ लागतो, ती तांब हाताला लागते आणि खूप मग वेळ लागतो आणि मग व्यवस्थित गाळलं नाही तर मग चीक व्यवस्थित बसत नाही, कुरडई पांढरे शुभ्र होत नाही किंवा फुलत नाही, असे खूप सारे प्रश्न आहे. तर छोटे छोटे टिप्स मी याच्यामध्ये सांगितले आहे, तुम्ही नक्की बघा. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी हे आज चौथा दिवस आहे, गहू भिजत घातलेले आहे. सुरुवातीचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, तर मी हे चौथ्या दिवशी गहू उपसणार आहे. प तुम्हाला जर गहू भिजत घालायचा असेल तर पूर्ण तीन दिवस आणि चौथ्या दिवशी उपसायचे. जास्त उन्हाळ्यात करत असाल तर तिसऱ्या दिवशीच गहू भिजून येतात. हे चौथ्या दिवशी सकाळीच मी हे गहू धुणार आहे. असे दाबल्यानंतर चीक आरामात मोकळा झाला पाहिजे, बोटाने दाबला की, नाहीतर मग गहू भिजलेले नाही असं समजायचे. तर हे केदार गहू आहे, तुम्ही लोकवान किंवा अजित असे भरपूर प्रकारचे गहू आहे, तुम्ही कुठलाही गहू घेऊ शकता, पण ज्या गव्हाला जास्त वाक आहे ना तो गहू घ्यायचा, म्हणजे कुरडई खूप छान होते. तर हे केदारचे गहू आहे, केदारच्या गव्हाला पण खूप छान वाक आहे, पुरणपोळीसुद्धा खूप छान होतात आणि कुरडई पण खूप छान होते. तर मी चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि रोज पाणी बदलायचं भिजत घातल्यानंतर, नाही तर खूप वास येतो त्याचा, मग वास आला की चिकाचा पण वास येतो, मग कुरडई व्यवस्थित लागत नाही किंवा आंबट लागते. तर अशा प्रकारे मी सर्व गहू धुवून घेतलेले आहे, एकदम स्वच्छ धुवायचे, अजिबात वास आला नाही पाहिजे. आता यामध्ये मी हे मीठ टाकणार आहे मूठभर. आता हे मी मोठ्या गिरणीवरून दळून आणणार आहे. तुम्ही जर एखाद दोन किलोचे करणार असाल तर घरी मिक्सरवर दळा, पण असं मीठ टाकलं की सर्व तांब ह्या गव्हाच्या कोंड्याला लागून येते, हाताला अजिबात जास्त लागत नाही, मग धुवायला पण जास्त त्रास होत नाही. तर हे मी गिरणीवर दळून आणणार आहे. हे चौथ्या दिवशी सकाळी मी नऊ दहा वाजता ही सर्व प्रोसेस करत आहे, कारण चौथ्या दिवशी गहू सकाळी लवकर भिजले जातात. आणि जास्त उन्हाळ्यात मेमध्ये जर करत असाल तर तिसऱ्या दिवशीच गहू भिजतील, कारण उन्हाळ्यामध्ये गरमी असते ना, गरमीने गहू भिजले जातात. दळून आणल्यानंतर बघा इथे तीन टोपांमध्ये पाणी घेतले आणि इथे एक तुम्हाला सोपी युक्ती सांगणार आहे. आज मग यूट्यूबवर आजपर्यंत कोणीही दाखवलेली नाही. गहू धुण्याची खूप सोपी पद्धत आहे, अजिबात हात भरत नाही, काही नाही आणि एक दहा मिनिटातच हे पाच किलोचे गहू धुवून होतात, हाताला अजिबात लागत नाही, तांब वगैरे येत नाही, कोंड्यामध्ये सर्व तांब जाते. तर अशी ही वायरची पिशवी घ्यायची. आता हे प्रत्येकाला जवळपास माहीत असेल, गावाला भाजीपाल्याला वगैरे अशी भाजी पिशवी असते, स्वच्छ साफ करून घ्यायची, आधी धुवून वगैरे घ्यायची, कारण घाण वगैरे नको आहे, कारण चीक आपल्याला यानेच गाळायचा आहे. अशी एक वायरची पिशवी घ्यायची, एक दहा ते वीस रुपयाला ही पिशवी भेटते तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये, भाजीपाल्याचं मार्केट आहे ना तिथे तुम्हाला अशी पिशवी मिळून जाईल. तर बघा असं मोठे पातेले घ्यायचे शक्यतो, ही पिशवी हलवायला सोपे पडेल आणि ते पाणी किंवा चीक पातेल्याच्या बाहेर सरणार नाही, असे खोलगट भांडे घ्यायचे. ते आपण तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. असं पिशवीमध्ये जो आपण गहू दळून आणलेत ना ते प्लेटीने टाकायचे, मग तिथे बी हात भरत नाही. आणि मी दाखवते बघा, असं थोडंसं चोळून घ्यायचं बाहेरून, नाहीतर मग पिशवीचं तोंड करून आतमध्ये हात घालून थोडंसं चोळून घ्यायचं, म्हणजे सर्व चीक पहिल्या पाण्यातच निघतो. नंतरचे पाणी एकदम पातळ राहतं, पण पहिलं पाणी घट्ट होतं, कारण सर्व चीक हा पहिल्या पाण्यातच निघतो. तर बघा इथे मी असंच थोडंसं चोळून म्हणजे असंच तो हिसळून घेतलेला आहे, म्हणजे सर्व चीक ह्या पाण्यामध्ये निघतोय. बघा आपण जसं कपडा लावून घालतो ना तसं एकदम पाणी निघालेलं आहे, अजिबात काही पिशवीच्या बाहेर येत नाही, तांब वगैरे जेवढं सर्व आहे ना तेवढं सर्व पिशवीमध्ये तर आता हात पण भरलेले नाही. आणि गहू धुवायचे म्हणलं का खूप मोठं टेन्शन असतं. कुरडई करायची म्हणली का जास्त प्रमाणामध्ये गव्हाचं टेन्शन येतं, गहू धुवायचं ते खूप वेळ लागतो, परत ते कपड्याने गाळायचं, जर व्यवस्थित गाळलं नाही त्यात जर तांब गेली ना चीक बसत नाही, त्यामुळे ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर बघा मी आतमध्ये ना पहिल्या पाण्यात थोडंसं हाताने थोडंसं असं मोकळं करून देते, म्हणजे अजिबात चीक वगैरे नको राहायला. आणि असं करताना थोडंसं आधी हाताला तेल लावायचं, म्हणजे अजिबात थोडाही कोंडा किंवा तांब हाताला लागत नाही तेल लावल्यामुळे. आता पहिल्या पिशवी पहिल्या पातेल्यामधून आपण थोडंसं असं पिळून घ्यायचं पाणी. आता आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये ही पिशवी घालणार आहोत, म्हणजे तीन पातेल्यात आपल्याला ही पिशवी सळून घ्यायची आहे. आणि हे तीनच वेळा केले मी, तीन वेळामध्ये पाच किलोचे गहू धुवून होतात. एक दहा ते पंधरा मिनिटातच हे सर्व गहू धुवून होतात, अजिबात वेळ लागत नाही. हाताने म्हणलं का खूप वेळ लागतो, हात पण दुखत आहे, कोंडा प्रत्येक दाबायचा, परत दुसऱ्या पाण्यात ग जाऊन पुन्हा पिळायचा तो. ह्या प्रोसेसला खूप टाईम लागतो, पण ही खूप सोपी प्रोसेस आहे. असं तिन्ही टोपामध्ये मस्त हिसळत थोडंसं पिळून घ्यायचं. आणि आता बघ शेवटच्या याच्यामध्ये एकदम पातळ पाणी व्हाईट आहे, म्हणजे जास्त चीक नाही आहे त्याच्यामध्ये, पहिल्या आणि दुसऱ्या याच्यातच जास्त आहे. तर बघा मी तुम्हाला कोंडा दाखवते, सर्व तांब ह्या कोंड्यालाच लागलेले आहे. बघा चिकट दिसते आणि अजिबात यामध्ये चीक वगैरे राहिलेलं नाही, तांब सर्व ह्या पिठा गव्हालाच आलेली आहे. आता हे आपण एका टपामध्ये काढून देऊया. आता पुन्हा प्लेटनी त्याच पाण्यामध्ये दुसरा दळलेलं गहू टाकायचं आहे आणि अशी पिशवी बंदाला धरून अशी हिसळायची आहे. असं केलं तरी सर्व गहू धुतले जातात मस्तपैकी. एकदम सोपी, मला आवडलेली सर्वात सोपी पद्धत आहे आणि मला आवडली म्हणून तुम्हालाही सांगावं म्हणून वाटलं, म्हणून मी यूट्यूबवर ही कोणीही दाखवलेली पद्धत नाही, पण खूप सोपी आहे, अजिबात दमायला होत नाही. तुम्ही पाच ते किलोपासून ते पन्नास किलो परस पर्यंत अशी कुरडई करू शकता, अजिबात दमणार नाही, करायला सोपी आणि कुरडई पण खूप छान होते. अशा प्रकारे सर्व गहू धुवून झाला आणि तुम्हाला जर वाटलं तर पुन्हा एक सर्व कोंडा एका पिशवीत घालायचा आणि परत चौथ्या पाण्यामध्ये घालून थोडासा विसळायचा. जर तुम्हाला वाटत असेल तर आणखी चीक राहिला, पण तीन पाण्यामध्ये बरोबर निघून जातो, कारण असं पण आपण गहू दळून आणल्यानंतर तीन पाण्यातच धुतो. तर आता ज्या पंचपात्रीमध्ये मी दळून आणलं होतं ती स्वच्छ साबणाने धुवून घेतली, तिलाच मी आपला साडीचा जाडमध्ये कपडा घ्यायचा, पातळ नाही घ्यायचा, तो डबल केला आहे. डबल केल्यामुळे एक्स्ट्राची तांब वगैरे असं ना ती पण निघून जाते. आणि बघा असं एक तांब्या घ्यायचा, कारण एवढे पातेले ओतायला टाईम लागतो, मग तांब्याने एका हाताने ओतायचं आणि एका हाताने फिरवायचं. असे नखं वगैरे लावायचे नाही, नखं लावले की तांब खाली जाते एकदम असं गोल. तर हाताचे जे पेरे आहेत ना सपाट त्यानेच असं फिरवायचं, म्हणजे फक्त चीक खाली जातो. असं तुम्हाला दाखवले ना, असे नखं लावायचे नाही, नखं लावले की तांब खाली जाते. तर अशा प्रकारे सर्व गाळून घ्यायचे आपल्याला कपड्यांनी. आणि हा डबल कपडा बांधला आहे मी, म्हणजे अजिबात तांब वगैरे खाली जाणार नाही. अशी प्रोसेस केली का एकदम कुरडई पांढरे शुभ्र होते आणि च चिकामध्ये जर तांब गेले नाही ना तर चिक छान बसतो आणि कुरडई पांढरे शुभ्र होते. तर बघा एवढं आपलं पिशवीने गाळल्यानंतरसुद्धा त्याला तांब राहिलेली आहे थोडीशी, ती या कपड्यावर बरोबर सर्व वरती राहिली. अशा प्रकारे सर्व मी हे चीक गाळून घेतलेलं आहे. एक पंधरा वीस मिनटात सर्व प्रोसेस झालेली आहे, अजिबात वेळ लागत नाही. बघा पूर्ण पंचपात्री भरलेली आहे. थोडंसं पाणी राहिले ते एका टोपामध्ये मी गाळून बाजूला ठेवले. तर बघा कोंडा आपला पूर्ण तांब ह्या कोंड्यामध्येच आहे आणि हा पूर्ण स्वच्छ झालेला आहे. आता दिवसभर सकाळी मी जवळपास दहा अकरा वाजता हे गहू धुतले होते चौथ्या दिवशी, तर रात्री सहा सात वाजता आपल्याला चीक बसतो. ते वरचं पाणी आहे ना ते काढून टाकायचं आहे. म्हणजे अशी प्रोसेस जर केली ना तर चीक आणखी पांढरा होतो. तर बघा पूर्ण चीक बसलेला नाही आहे, पण हे जे पाणी आहे ना हे काढून टाकायचं. हे तांब म्हणजे गढूळ पाणी आहे, हे पाणी काढून टाकून आपल्याला यातमध्ये दुसरं पाणी टाकायचं आहे. तर बघा चीक छान टाकीमध्ये बसला आहे, थोडासा बाकी आहे पण तो आता रात्रीतून बसून जाईल. आता हा चीक पुन्हा सर्व फोडून घ्यायचा आहे आपल्याला, फोडून घ्यायचा आणि यामध्ये पुन्हा थंड पाणी ओतायचं आहे. असं प्रोसेस जर केली ना, आता हा बसलेला चीक आहे ना यामध्ये सुद्धा थोडासा असं लालसरपणा किंवा तांब वगैरे थोडीशी असते. मग ती पुन्हा पाणी टाकलं की ती पा चीक खाली बसतो आणि ती तांब वगैरे पाण्यामध्ये तरंगते, त्यामुळे आणखीनच पांढऱ्या शुभ्र कुरडया होत्या. तर बघा चीक छान बसला आहे दिवसभरात. तर आपण हा चीक पुन्हा पूर्ण प्लेन करणार, याचं पाणी करायचं म्हणजे फोडून घ्यायचा आणि यामध्ये आता थंड पाणी ओतायचं आहे. तर मी ह्या पंचपात्रीतून ह्या पातेल्यामध्ये घातले. पातेलं पातळ आहे ना, पातळ भांड्यामध्ये चीक पटकन बसतो कारण त्याला हवा वगैरे लागते. असं पंचपात्रीत चीक जास्त बसत नाही, तुम्ही कशातही ठेवू शकता किंवा प्लॅस्ट प्लॅस्टिकच्या टपामध्ये सुद्धा हा चीक ठेवू शकता तुम्ही. तर बघा सकाळी किती होता तर त्यातलं पाणी काढून टाकल्यानंतर चीक किती थोडासा दिसतोय. त्यामध्ये आता पूर्ण पा पुन्हा पातेलभर पाणी घालून हा रात्रभर असं झाकून ठेवायचा, फक्त यावर कपडा बांधून ठेवायचा. आणि बघा सकाळी पुन्हा त्यावर थोडंसं गढूळ पाणी आलं, म्हणजे त्या चिकामध्ये जे एक्स्ट्राचं पा गढूळ असतं तांब वगैरे होती ना ती पुन्हा पाण्यात निघाली आहे. आता हे सर्व पाणी वरती जेवढं निघेल तेवढं काढून टाकायचं आहे. पाणी अजिबात हे वरचं ह्या चिकामध्ये ठेवायचं नाही आहे. त्याने काय होतं, कुरडई एकदम पांढरे शुभ्र होते. तर बघा सर्व पाणी काढून टाकले, चीक पूर्ण घट्ट बसलाय. आता आपण असं एखादी उलथणी किंवा कुठलाही जाड वस्तू घ्यायची, जाड वस्तूनेच हा चीक काढला जातो. पातळ जर असेल तर ती वाकू शकते. तर बघा हा चीक तुम्ही असंही वाळून ठेवू शकता, जेव्हा पाहिजे तेव्हा पाण्यात टाकून तुम्ही शिजवून खाऊ शकता. आमच्या गावाकडे असं चीक वाळून पण ठेवतात. तर पुन्हा हा चीक आता आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे, कारण हा चीक फोडण्यासाठी पण बराच वेळ लागतो, कारण हा एकदम घट्ट बसलेला असतो. तो पूर्ण असा मोकळा करायचा आहे आपल्याला. पूर्ण चीक मोकळा करून झाला की आता आपण एका पातेल्याचं माप करायचं आहे आणि त्यामध्ये गाळणीने गाळून घ्यायचं. त्यामध्ये काही कण वगैरे असन किंवा चिकाच्या पण गाठी वगैरे राहू शकतात, त्यामुळे असं गाळणीनं गाळून घ्यायचं. ही प्रोसेस पण महत्त्वाची आहे. गाळून घ्यायचं. तर बघा हे पातेल्याचं माप केले तर चीक ह्या पातेल्याला कमी थोडासा म्हणजे पाऊण पातेलंच भरलेलं आहे, तेवढं पातेलं मी पाणी ठेवणार आहे. आणि जेवढं पातेलं कमी आहे ना चीक तेवढं पाणी बाहेर काढून घ्यायचं, म्हणजे जेवढा चीक तेवढंच पाणी आपल्याला सुरुवातीला ठेवायचं आहे. पातेल्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे मग पातेलं धुताना पटकन निघलं जातं.
जास्त कडक होत नाही. पाणी गरम झाले, आता उकळायच्या आधीच आपण एवढी चरी काढून घ्यायची, म्हणजे जेवढा चीक आहे ना तेवढंच पाणी आपण सुरुवातीला ठेवायचं. बघा पाण्याला पण मस्त अशी खळखळून उकळी यायला पाहिजे. कुरडई करताना असं पाणी उकळलं पाहिजे तरच चीक टाकायचं, तसं टाकायचं नाही. आता यामध्ये जाड मीठ टाकायचे. तर आपला नॉर्मली घरात चहाचा कप असतो ना तेवढा भरून पाच किलोसाठी एकदम परफेक्ट माप आहे. किंवा हाताची ओंजळ करायची आणि तेवढं टाकायचं, त्याने बरोबर माप होतं. आणि शक्यतो गव्हासाठी जाड मीठ वापरायचं, त्याने कुरडई पण छान चवदार होते आणि चांगली होते. त्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं आदनात आणि मिक्स करून द्यायचं. आणि आता लगेच घोट्या घालून एका बाजूने चीक ओतायचं आणि एका बाजूने हलवायचं. याला जोडीला माणूस लागतं. तुमचा अर्धा एक किलोचा असेल तर एक हाताने ओतू शकता, पण हे जास्त प्रमाणात आहे ना त्यामुळे दोन जणं लागतात. तर पूर्ण चीक पाण्यामध्ये ओतायचा. आता या पातेल्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास थंड पाणी घालायचं. आधान मोडण्यासाठी थंड पाणी घालावं लागतं असं आमच्या गावाकडे म्हणतात. आणि टोप पण विसळून जाईल. तर मग टोपामध्ये जो चीक होता तो पण गेला आणि थंड पाणी पण टाकले. आता एका बाजूने पकडून एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅस आता सध्या मोठाच आहे, कारण चीक शिजण्याच्या प्रोसेससाठी गॅस मोठाच हवा आहे. तुम्ही चुलीवर करत असाल तरी चालेल, पण एकसारखा जाळ किंवा गॅस पाहिजे तरच चीक छान शिजला जातो, गाठी वगैरे होत नाही. आता बघा चीक घट्ट व्हायला लागला आहे, त्यामध्ये मी एक तांब्याभर गरम पाणी घातलेलं आहे, कारण घट्ट व्हायला लागलं का लगेच पाणी टाकायचं, म्हणजे शिजण्याच्या प्रोसेसमध्ये पटकन चीक आटून येतो. बघू शकता मस्त चीक घट्ट व्हायला लागला आहे. आणि चीक शिजत असताना एकसारखं हलवत राहायचं आहे, अजिबात कुठे थांबायचं नाही, म्हणजे गाठी वगैरे होणार नाही. गाठी जर झाल्या तर कुरडई व्यवस्थित होत नाही, मग खूप कुटाणे होतात कुरडईचे, त्याच्यामुळे गाठी वगैरे चिकात अजिबात होऊ द्यायच्या नाही. असं एकसारखं हलवायचं. चीक आता घट्ट वाटतोय, अजून शिजायचा आहे. शिजल्यानंतर एकदम काचेसारखा चीक दिसतो. तुम्हाला जर ओळखायचं असेल तर आता बघा व्हाईट दिसतोय आणि शिजल्यानंतर एकदम काचेसारखा चीक दिसणार आहे, त्यामुळे शिजला की नाही आ, लगेच कळतं. आता यामध्ये पुन्हा एक तांब्याभर आधी जेवढं टाकलं ना तेवढंच पाणी टाकलं गरम, पुन्हा मिक्स करून द्यायचं. आता चीक पांढरा दिसतोय ना, शिजल्यानंतर एकदम काचेसारखा दिसतो. एकसारखा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा मस्त एकदम पांढरा शुभ्र आपला चीक तयार होतोय. आता आपला शिजत आला आहे. उलटण्याने काय करायचं, कडेला जो आहे ना हलवताना आपला कच्चा चीक लागतो तो याच्यामध्ये मिक्स करून द्यायचा. आणि आता याला आपल्याला एक पाच ते सात मिनटं वाफ द्यायची आहे. गॅस मंद ठेवायचा आणि पुन्हा एकदा हलवून द्यायचं.
आता चीक मस्त आपला शिजला गेला आहे, त्याला पाच सात मिनटाला वाफ द्यायची म्हणजे मस्त शिजतो. कच्चा जर राहिला ना कुरडईचे तुकडे होतात आणि फुलत पण नाही. याची पण खूप महत्त्वाची स्टेप आहे. तर बघा मस्त झाकण ठेवलं आहे पुन्हा हलवल्यानंतर आणि गॅस एकदम बंद केला आहे. बघा मस्त चीक शिजला आहे आपला, एकदम पांढरा शुभ्र पण झाला आहे. तुम्हाला दाखवते मी. या प्रमाणातच आपल्याला चीक ठेवायचा आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळ नाही आणि एकदम काचेसारखा पांढरा शुभ्र दिसतोय. चीक पण छान शिजला गेला. आता आपण यावर पाच एक मिनटं झाकण ठेवूया आणि आता त्याच्या कुरडई बनवूया. आता तुम्ही ह्या कुरडया हात सोऱ्याने करू शकता, पण आम्ही आमच्याकडे अशा पायसोऱ्यानेच करता आणि ते पायसोऱ्या पण होता, मग मी ह्या पायसोऱ्याने सर्व कुरडया बनवल्यात. बघा तार पण एकदम एकसारखी येते, एकदम पांढरी शुभ्र मस्त अशी कुरडई बनवली. ह्या चिकापासून तुम्ही आपलं शेवचा सोऱ्या आहे ना त्याने पण करू शकता. आता वाळत घालायची पद्धत, प्लॅस्टिकच्या कागदापेक्षा आपण ज्या कांद्याच्या गोणी असतो ना त्यावर कुरडई एकदम पटकन निघते. कांदा कागदावर कसं पटकन वाळी जात नाही, हवा लागत नाही, तसं याने खालून हवा पण लागते आणि कुरडई अजिबात चिटकत नाही. एक दुपारीच बारा एक वाजताच ही कुरडई हातात उचलून आली आणि सुकली. एवढी छान ही स्ट्रिक आहे. अशा कांद्याच्या गोणीवरच कुरडई वाळत घालायची, अजिबात गवत वगैरे पाहिजे गरज नाही, कागद बघायचा नाही. अशा गोण्या वर्षानुवर्ष तुम्ही धुवून स्वच्छ ठेवू शकता. एकदम मस्त असं कुरडई वाळली जाते आणि अशा लाल बिल कलरच्या आहेत ना, कलर वगैरे अजिबात लागत नाही. तर मस्त बघा दुपारी एक वाजता वरती चक्करला आले तर एकदम कुरडई अर्धी वाळली पण गेली आणि आरामात निघते, अजिबात तुकडे होत नाही, पाणी मारायची गरज नाही, एकदम पटकन निघते. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा. कांद्याच्या जाळीवर गोणीवर सॉरी खूप छान कुरडई निघते. नाही तर मग नेट जे आहे ना आपण नेट वापरतो त्या नेटवरसुद्धा कुरडई छान निघते. मस्त दोन तीन दिवस कडकडीत वाळल्यानंतर बघा मस्त एकदम पांढरी शुभ्र आपली कुरडई तयार झाली. कुरडई मस्त कडकडीत वाळून घ्यायची, वाळली जर नाही तरी व तेलामध्ये छान फुगत नाही. बघा तेल मस्त तापून घ्यायचं. कुरडई बघू शकता तिप्पट चौपट फुलते. मस्त अशी आपली पांढरी शुभ्र गव्हाची कुरडई तयार झाली. मी खूप छान छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहे, सोप्या सांगितल्या आहे. कोणीही एकदम सोप्या पद्धतीने कुरडई बनवू शकतो असं सांगितलेलं आहे. तुम्ही नक्की फॉलो करा. कुरडई बघा तिप्पट चौपट फुललेली आहे, तुम्ही बघू शकता आणि एकदम पांढरी शुभ्र आली आहे. बघा चौपट आपली कुरडई फुलली आहे. अशा पद्धतीने केली तर एकदम परफेक्ट तुमची कुरडई बनणार आहे, अजिबात चुकणार नाही. खायला तर एकदम खुसखुशीत झालेली आहे, तोंडात टाकतात पाणी होईल अशी कुरडई बनली. तर बघा तुम्ही, मी मोडून दाखवते, यावरून तुम्हाला अंदाज आला असेल तर नक्की बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.